Daund विधानसभा मतदारसंघातून राहुल कुल आणि रमेश थोरात निवडणुकीच्या रिंगणामध्ये आमनेसामने असल्यानं निवडणूक नेमकं कोण जिंकणार यावर आपलं मत व्यक्त केलंय. आमचा नेता कसा भारी यावर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भर देऊन दौंड तालुक्यामध्ये प्रचाराला सुरुवात केली. याचाच आढावा घेतलाय आमचे दौंडचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं निवडणूक लागलेली आहे. त्याचबरोबर विरोधक असेल, सत्ताधारी असेल, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. मात्र दौंडची परिस्थिती देखील त्याच पद्धतीने दिसत आहे. लोकसभेला विरोधात प्रचार करणारे आता विधानसभेला मात्र एकत्र येऊन प्रचार करताना दिसत आहे. तर प्रचार करत असताना दौंडची जनता मात्र या संभ्रमात आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबतच देखील दौंड शहरातील असेल, तालुक्यात असेल, सर्वांकडून आपण प्रतिक्रिया आपल्या झूमॉनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे आपल्यासोबत काही पक्षाचे पदाधिकारी देखील आहेत, जनता देखील आहेत. त्यांच्याकडे आपण पहिला प्रश्न जाणून घेणार आहे. त्याचबरोबर पहिला प्रश्न आपल्याकडे असणार आहे, इथले काही कार्यकर्ते आहेत असतील, त्यांच्याकडे जाणून घेणार आहे की आता दौंडमध्ये विधानसभेमध्ये रमेश आप्पा असेल, राहुल कुल असेल, योगेश कांबळे असेल, बहुजन समाज पार्टीचे असेल, अनेक रवींद्र जाधव असेल, अपक्ष उमेदवार, हे आपापल्या पद्धतीने प्रचार करत आहेत. तर आता परिस्थिती तालुक्यामध्ये कुणाच्या बाजूने कुणाचं पाहिलं जड असलेलं आपल्याला पाहायला मिळतं?
रमेश अप्पा थोरात. महाविकास आघाडी.
कशामुळे रमेश आप्पा का?
गेल्या 10 वर्ष असं म्हणजे मागच्या कुणावर काय बोलायचं नाही, पण ठोस काम असं काही त्यांनी केलेलं नाही, त्यामुळं रमेश अप्पा थोरात.
कुणी कामं केले?
मागच्या पंचवर्षी जर रमेश अप्पा आमदार होते त्यावेळेस त्यांचं काम जर बघितलं तर अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल किंवा अंडरग्राऊंड केबल असेल, म्हणजे अनेक त्यांचे काम आहे. प्रशासकीय इमारत असेल, म्हणजे असे अनेक त्यांचे काम म्हणजे त्यांच्या काळात त्यांनी केलेले.
अंडरग्राऊंड केबलचे तुम्ही म्हणता, पण अंडरग्राऊंडचे केबलचे जे काम आहे, ते बॉक्स आहेत, ते आता कचरा कुंडीत पडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग ते कचरा कुंडीत गेल्याचं कारण काय?
बरोबर आहे. ते कसं आहे, पुढं आमदार झाले नाही ना, ते झाल्यानंतर असते तर मग पुढं काम त्यांना करता आलं असतं. जे अर्धवट काम होतं, आमदार झाले असतं तर केलं असतं असं.
रमेश थोरात किती एक टर्म आमदार होते की किती टर्म आमदार?
एक टर्म एक.
आमदार असताना देखील आपल्या दौंड तालुक्यामध्ये जे शिक्षण व्यवस्था असेल ती पण आता पुढे बरगडलेली आहे. दौंड तालुक्यामध्ये काही कॉलेजेस नाहीये, विद्यार्थ्यांना रोजगार नाही, तरुणांना. तर तरुण आता पुण्याला रोजगारासाठी जातात, कामासाठी, जॉबसाठी जातात. MIDC असेल, ती परिस्थिती त्यावेळेस रमेश थोरात होती, ती परिस्थिती त्यावेळेस तशी होती. आता देखील भाजपचे आमदार राहुल कुल आहेत, ती परिस्थिती देखील आता आहे. नेमकं आता तुम्ही आप्पाचा प्रचार करताय की राहुल कुलचा करताय हे तुम्हाला माहिती आहे. पण तुम्ही आता राहुल रमेश थोरातांचं कौतुक करताना दिसतंय, पण तरुणांना रोजगारच नाही. तुम्ही हे दोन व्यक्ती का तुम्ही निवडून आणताय, सारखं सारखं त्यांना सपोर्ट का करताय?
महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर नक्कीच तुम्हाला काहीतरी शहरात आणि राज्यात काहीतरी बदल तुम्हाला 100% दिसेल.
म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
ठीक आहे. काय सांगाल सर, आता दौंड तालुक्याची परिस्थिती देखील बिकट झालेली पाहायला मिळते. तरुणांना रोजगार नाही हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये असेल, देशात असेल, धर्माचं राजकारण चालू आहे. पण धर्माचं राजकारण चालू असताना आपापल्या पद्धतीने पक्ष राजकारण करतोय. आता जी राजकीय नेत्यांची देखील जी बोलण्याची पद्धत आहे ती पण आता खालच्या पातळीची आपल्याला दिसते. तालुक्यात तसं काही दिसत नाहीये, पण तालुक्यात फक्त एकच दिसतं की तरुणांना रोजगार नाहीये. तरुणांना रोजगार नसल्याचं कारण काय? काय कारण?
तुमच्या पहिल्या एका शब्दाचं मी खंडन करतो की जनता इथली संभ्रमात आहे, तर बिलकुल जनता इथली संभ्रमात नाहीये आणि इथली जनता महायुतीचे उमेदवार सन्मान्य ऍडव्होकेट राहुलदादा कुल यांच्या खंबीरपणे पाठीशी उभी राहिलेली आहे. तुमचा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतो की तुम्ही म्हणता की या ठिकाणी उद्योग नाहीये. गेला 10 वर्षाचा रेशो काढा तुम्ही. 10 वर्षामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या इथं एकच कंपनी म्हणजे MIDC आहे, त्या कंपनीमध्ये बऱ्यापैकी आपल्या तालुक्यातले युवक त्या ठिकाणी जातात आणि पुण्याला जायचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे तसं असं म्हणता येणार नाही की रोजगार वगैरे आला, बेरोजगार वगैरे असं काय म्हणता येत नाही.
तरुणांचं MIDC मध्ये तरुण कामाला जातात, त्यांचे पेमेंटचे देखील प्रॉब्लेम होतात, त्यांचे काही कॉन्ट्रॅक्टदार आहे ते पेमेंट अडवले जातात. तुमच्या देखील माहितीत आले असेल तुमच्या कानावर काही गोष्टी?
काय हो, असं काही ठिकाणी आहे, पण असं असे ठराविक जर 2-3 कंपनी सोडल्या तर ठीक आहे, बाकीच्या ठिकाणी तर व्यवस्थित सुरू आहे. आणि त्याच्यात सर्वात महत्वाचं आपल्या या कुरकुंभ MIDC भलं केलं असेल ना तर हे तालुक्यातच केलंय की आपलं बघा, आज तुम्ही आमच्या सारख्या भीमनगर सारख्या ठिकाणी बघा, आज कमीत कमी एक 40-50 पोरं तिथून आपल्या कंपनीमध्ये कामाला जातात. मग हे कोणामुळे जातात या पण विचार केला पाहिजे आपण. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक युवा आमदार म्हणून राहुल दादा दिसतोय आणि आपल्याला लाल दिवा पाहिजे असेल तालुक्याला तर आपल्याला आमदार साहेबांना निवडून द्यावंच लागेल 100%.
निश्चित तुमची जे तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण होईल. दुसरा एक मुद्दा आहे की दौंडमध्ये ST depot होता बघा, ST depot होता, तो ST depot आता कचरा कुंडीत विलीन झालेला आहे.
पूर्ण हो, बरोबर.
तर दौंडमध्ये असं ST depot का नाहीये, त्याला कारण काय की ST depot Daund मधनं झाले? आता इथं शाहू महाराज चौकात आहे, तिथं छोटंसं आहे.
त्याचं कारण तुम्हाला सांगतो की जो ST depot होता तो मला वाटतं एक 15-20 वर्षापूर्वीचा ST depot आहे, तो खूप लांब होता. त्यालाच एक धरून दादांनी आपल्या जवळ एक पिकअप शेड केलंय, चालू केलंय. आज तिथं देखील गर्दी जाऊन बघा तुम्ही. आणि सोयी सुविधा एवढ्या दिल्या, चांगल्या सोयी सुविधा दिल्यात, ते कोणी केलंय तर आमदार साहेबांनी केलंय. हे आमदार साहेबांची काम आहे, हे भरीव काम. काम म्हणजे दादा आणि दादा म्हणजे काम, हेच गणित आपल्या तालुक्यामध्ये.
नक्कीच.
काय सांगाल सर, आता दोन व्यक्तींनी सांगितलं की आपणचं कार्य काय आहे, राहुल कुलांचं कार्य काय, आपल्याला ह्या दोन व्यक्तींच्या संदर्भात यांच्या दोन व्यक्तीचं कार्य काय वाटतं, कसं वाटतं?
आता दोघांचे त्यांनी आपापले मत मांडलेत, पण रोजगाराचा प्रश्न फार गंभीर आहे. आता आमच्या बंधूंनी सांगितलं 40-50 लोक, 40-50 हजार गुटा आणि 40-50 कोटा तुटपुंजे लोक आपले जात असतील तर त्याला विकास म्हणता येणार नाही.
नाही, मी एका भागातले सांगितलं फक्त, भीमनगरचे सांगितलं मी फक्त की 40-50, बाकी दौंड शहरातले का ते?
त्याला त्याला तसं त्याला आता माझ झालं बोला ना, माझ झालं बोला. आपल्याला चर्चेमध्ये बाईट नाही तिथं वाद घालतोय, तसं नाही करायचं टीव्हीवर.
हा हा ना.
चर्चा होईल.
तुम्ही बोला नंतर. दौंड शहरामध्ये असलेल्या MIDC मध्ये 2008 ला कायदा आहे 80% कामगार घ्यायचं, तसं घेतलं जात आहे का हे तपासलं पाहिजे. तसं घेतलं जात नाही. 2008 पासून तर आतापर्यंत टोटल परप्रांतीय लोक त्या MIDC मध्ये. ही जबाबदारी आमदारांची, जे बी आमदार जे प्रेझेंट असतील त्यांची. ह्या 10 वर्षा अगोदर रमेश आप्पा होते तर त्यांची बी होती, त्यांनी काय केलं नाही. याचं कारण बी आहे, ह्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते तिथं ठेकेदार आहे, तपासून बघा. आणि मग ठेकेदाराला काय बोलणार आहे, ठेकेदारच घ्यायचे. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा, कुठल्याही कामगारांना तुम्ही जर प्रश्न केला तर ते सांगताल आपल्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट साठी पोलिसांचे हेलपाटे मारावं लागतं, परप्रांतीयांना नाही ना. मग काय करते दोन्ही आमदार?
म्हणजे परप्रांतीला असं नाहीये का कायदा लावला जात?
नाहीच आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेट दाखव, कुठल्याही कंपनीत जा तपासा फाईल, परप्रांतीयांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट हे तिकडून आलेले काहीतरी करून.
म्हणजे महाराष्ट्रातल्या असो किंवा दौंड तालुक्यातल्या तरुणांना हा अन्याय होतो,
अन्याय होतोय 100%, त्याच्यासाठी आम्ही भांडतोय. विकास आयुक्तालयापर्यंत गेलो मी 2021 पासून भांडतोय. हा वस्तुस्थिती आहे आणि हे नाकारू शकत नाही. माझ्या संग कधी कुणी कुठेही कुठल्याही कंपनीत चला, मी दाखवतो. आपल्या स्थानिकांना कॅरेक्टर सर्टिफिकेट घेतले जाते, ह्यांच्या का नाही? हे घेतले तर हे येणारच नाही ना. पहिली गोष्ट तर परप्रांतीयातनं आपल्या महाराष्ट्रात कुठे दौंड सोडा यायचं असेल तो बी कायदा पहिले पोलीस स्टेशनला त्यांची लावायची हजेरी, त्यांची नोंद करायची ठेकेदारांनी. ती होते का आपल्या दौंडच्या पोलीस स्टेशनला जाऊन बघा परप्रांतीयांची किती नोंद आहे.
म्हणजे परप्रांतीची नोंद होत नाही असा तुमचा आरोप आहे.
हो, होतच नाहीये ना. बघा ना, तुम्ही स्वतः चेक करा. माझं काय म्हणणं, तुम्ही चेक करा, पवार साहेबांना विचारा किंवा गोपनीय विभागाचे जे असतील त्यांना विचारा की परप्रांतीय MIDC किती कामाला आहेत आणि प्रत्येक ठेकेदाराने त्यांची नोंद केली का. परप्रांतीयांच्या स्थानिकांची नाही म्हणत, तो कायदा आहे, त्या कायद्याने नोंद झाली पाहिजे.
तुमचं असं म्हणणं आहे की दौंड तालुक्यातल्या तरुणांना त्या ठिकाणी नोकरी भेटत नाही, मात्र परप्रांतीयांना भेटते.
हो, 100%. एका दुसरा जर मुलगा सोडला किंवा बेरोजगार सोडला तर त्याला भेटते. आणि राहिला विषय विकासाचा, तर दौंडमध्ये मुतारी नाही, पार्किंग नाही, हे दौंडच्या पोलीस स्टेशनची अवस्था घाण आहे. बौद्ध विहार 4.5 वर्ष झालं बंद अवस्थेत आहे. त्याचं कारण आहे 3 कोटी 80 लाख काहीतरी निधी आलाय. मग हे प्रेझेंट आमदाराचं काम आहे, ते ठेकेदाराच्या माथी मारून चालणार नाही ना. ठेकेदार करा बाई, काय गुन्हा दाखल करा, त्याचं ठेकेदारी प्रक्रिया रद्द करा, दुसरी करा. असे अनेक गोष्टी आहेत जे कायदेशीर आहे. लोक त्याच्यावर बोलत नाही, फक्त सांगतात झालं नाही झालं नाही. कायदेशीर गोष्टी सांगा ना. आमदार बी खापर फोडतोय ठेकेदारावर, नाही ना होत असं. तुम्हाला ती प्रक्रिया करायची, ते ठेकेदाराला काळ्या लिस्ट मध्ये टाकलंय का नाही, म्हणजे तुमचं संगनमत आहे.
तुम्ही टाकलं पाहिजे ना. तुमची जबाबदारी पार पाडा, जनता जनतेची जबाबदारी पार पाडा.
काय सांगाल? मी सांगितलं की परप्रांतीयांना त्याच्यामध्ये काम भेटतंय, तर दौंड तालुक्यात तरुण आहेत त्यांना व्हेरिफिकेशन मागितलं जातं पोलीस स्टेशन.
गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. वस्तुस्थिती जर पाहिली तर केंद्रात देखील त्यांची सत्ता आहे.
पहिले तुम्ही सांगा कुणाचे समर्थक आहात?
मी रमेश अप्पा थोरात यांचा कट्टर समर्थक आहे. गेल्या 10 वर्षापासून जर पाहिलं तर सातत्याने भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. त्यांची या ठिकाणी कार्य जर पाहिलं तर कार्य दिसून येत नाही. रोड, लाईट, गटर आणि मीटर वॉटर ह्याच्यासाठी नगरपालिका असती, त्यासाठी पंचायत समिती असती, त्यासाठी जिल्हा परिषद असती. आपलं स्वतःचा आमदार म्हणून एक काम दाखवण्याकरिता तालुक्यात उरलेलं नाहीये. त्यामुळे त्यांनी अपरिहार्यता ज्या नगरपालिकेचे काम आहेत, जे पंचायत समितीचे काम आहेत, जे एका वार्डातल्या नगरसेवकांनी काम आहेत, ज्या ग्रामपंचायत सदस्यांनी काम केलेले असतात, गटराचे, रस्त्याचे, हे आमदारावर नामुष्किली आता ओढवण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी अनेक रेल्वेचे प्रश्न तसेच आहेत 10 वर्षापासून. केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. अनेक गाड्या या ठिकाणी थांबा नाहीये. वंदे भारत एक्सप्रेस जी दौंडला थांबाच नव्हती, या ठिकाणी आमदार असं गेले जसं काय ब्रिटनवरनं लंडनला गाडी चालली ती आणि ब्रिटन दौंडमध्ये येणार आहे अशा पद्धतीने ते गाडीचे स्वागत करण्यासाठी गेले. त्या गाडीला मुळात थांबाच नाहीये दौंडला. मग ते पुण्यात
लोकांनी दौंडच्या जनतेने खूप गाजावाजा केला. त्यांचं असं नाही ना, असं म्हटलं गेलं की दौंडमध्ये वंदे भारत थांबणार आहे, थांबणार आहे.
दौंडच्या जनतेने नाही, या ठिकाणी
दौंडकरांनी पण खूप गाजावाजा, कार्यकर्ते असतील मला वाटतं, दौंडकर नसतील, कार्यकर्तेच असेल दोन वाटतं.
भारतीय
केलं पाहिजे ना, आपल्या दौंड शहरातून वंदे भारत जाते.
मग जायला महत्व नाही ना, तिथं थांबली पाहिजे ना.
अरे आपलं आपलं कौतुक झालं पाहिजे की आपलं आपलं मेड इन इंडियाचं जे प्रोजेक्ट आहे ते आपल्या आपल्या तालुक्यातून जातोय.
ते आपली इथं जाते
आता येणाऱ्या काळामध्ये जर आपण येणाऱ्या काळामध्ये ते पुढे थांबत देखील होईल त्याचा.
वंदे भारत, आपली इथं जाते, अर्थ काय त्याला, उपयोग काय?
मग.
गेल्या 100 वर्षापूर्वी ब्रिटिशांनी देश स्वतंत्र होण्यापूर्वी रूळ हाताळलेले आहेत. मग ब्रिटिशांचं बी कौतुक करा ना आमदाराचं करण्यापेक्षा. म्हणजे 100 वर्षापूर्वी बी ब्रिटिशांनी रेल्वेचे रूळ हाताळलेले आहेत, त्या रुळावरनं ती वंदे भारत चालली.
तुम्ही आता राहुल कुलांना आरोप केले, बरोबर?
हो, या ठिकाणी एक हा
तुम्ही म्हणाल, तुम्ही नाही, तुम्ही जे काय असेल ते जे काही मुद्दे तुम्ही मांडले, त्यावर तुम्ही म्हणले की तुम्ही रमेश आप्पांचे कट्टर समर्थक आहात.
हो,
तुम्ही रमेश आप्पांचे कट्टर समर्थक का आहात? कशासाठी?
हे पहा, त्या माणसाकडे काम करण्याचं विजन आहे.
कारण काय?
फक्त आता सांगतो ना मी तुम्हाला, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण त्याच्यासमोर उभा आहे.
असं एक विजन आता दौंडमध्ये काय केलं ते सांगा.
ही गृह खात्याची जागा महाराष्ट्रात एकमेव निर्णय झाला, ती समितीला देण्यात आली. समोर हा सुंदर वैभव आपण बघतोय. त्यानंतर वडगाव दरेकर पूल, बाबा जेणेकरून पलीकडच्या जिल्ह्याचं अलीकड आपल्या जॉईनिंग जर झालं तर रहदारीत व्यवसायात भर पडत. त्यानंतर सेंट्रल बिल्डिंग, सर्व कार्यालय एका छताखाली घेण्याचा निर्णय हा रमेश आप्पांनी केला. ह्या आमदारांचं इतकं दुर्दैव आहे, त्यांनी बांधलेल्या बिल्डिंग मध्ये प्रांत कार्यालय आणलं त्यांनी एक 10 बाय 10च्या खोलीमध्ये. त्या खोलीमध्ये मी तत्कालीन आम्ही जर त्या पालकमंत्र्यांबरोबर आता ज्या पालकमंत्र्यांचं नाव घेऊन म्हणतात, ज्या पालकमंत्र्यांकडे ते आता वेटिंगला थांबतात तीन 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 घंटे, त्या पालकमंत्र्यांचं नाव सुद्धा त्यांनी टाकलं नव्हतं. दुर्दैव आहे त्या गोष्टीचं. आम्हाला आंदोलन करावं लागलं, बाबा पालकमंत्र्यांचं नाव टाका. पण सुदैवाने आज त्यांच्यावर देखील अशी वेळ आलेली आहे, त्या पालकमंत्र्याची वाट बघत जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि एका 20 तारखेला, त्यानंतर 23 तारखेला तुम्हाला निकालामध्ये निश्चितपणे दिसलेलं राहील. ही जनता शिवशाहू फुले आंबेडकर ह्या विचाराशी बांधील आहे. इथं जी काही जातीवादी प्रवृत्ती आहे ती त्यासल्याशिवाय उद्याच्या निवडणुकीत जनता सुस्त बसणार नाही.
पण मुद्दा असा आहे, मुद्दा कसा आहे, मुद्दा असा आहे की ज्यावेळेस तुम्ही एकत्र येता तेव्हा तुम्ही एकमेकांचं कौतुक करता, पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर रमेश आप्पांनी राहुल कुलांना, राहुल कुलांनी रमेश आप्पांना पेढा चारला, त्यावेळेस तुमचे हे विजन कुठे जातात?
बघा, लोकशाही जीवन आहे.
हा,
लोकशाही जीवनामध्ये एकमेकाला काय तलवार घेऊन मारलं नाही पाहिजे, एकमेकाला काय बुखीने मारलं नाही पाहिजे. जी काय लोकशाहीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जातो त्यावेळी जनतेला दिसेल ना जे सत्य आणि जी काय असत्य आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीच्या आम्ही देखील वाट बघतोय, निकाल काय लागणार आहे हे जे दौंडकरांनी ठरवून ठेवलेलं आहे. मागचा बी निकाल जो आहे एकदम विसटता लागलेला आहे, त्यामुळे उद्याचा निकाल हे काय लागणार आहे सर्वसामान्य दौंडकरांनी ठरवलेलं आहे.
काय सांगा तुम्ही आता बघताय निवडणुकीचं बिगुल कसं वाजलंय आणि कसा प्रचार चालू आहे. बीएसपीचे योगेश कांबळे देखील आहे, त्यांच्या केडर बेस जो वोटर आहे तो देखील तो कुठं हलत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्याचा अपक्ष उमेदवार रवींद्र जाधव आहे, ते देखील या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि त्यात मुख्य लढत म्हटली जाते राहुल कुल, रमेश थोरात, ह्या दोघांमध्ये ज्यावेळेस लढत तुम्ही लढत पाहताय, त्यांचे प्रचार देखील कार्यकर्ते देखील मेजॉरिटी कार्यकर्त्याची जोरात आपल्याला दिसते, मोठी दिसते.
बरोबर बरोबर.
पण ह्या दोन उमेदवारांनी आतापर्यंत दौंड शहराच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी काय असं काय काम केलंय की तुम्ही त्या लोकांच्या पाठीशी आहात? काय तुम्ही नेमकं कुणाचे पहिले कट्टर समर्थक आहात ते सांगा, ते लोकांना कळू द्या.
काय झालंय तालुक्यात? रमेश आप्पा, रमेश आप्पा, रमेश आप्पा.
हा, रमेश आप्पाचे कट्टर समर्थक आहात, मग काय कारण काय,
हा, हो हो. रमेश आप्पांचं विजन एकच आहे, कुणाची कसली लोक असू द्या, काय असू द्या, डायरेक्ट काम करून टाकणार. कोणी विचारणार नाही हे कुणाचं आहे ते कुणाचं आहे, काय नाही.
असं कोणतं काम केलंय आपलं?
आमचं केलंय ना कानगावचे आम्ही आमचं बँकेचं हे केलंय ना, आमचं बँकेचं केलेलं आहे सर्व.
काय काय
आमचं पाईपलाईन सुद्धा, पाईपलाईन करता त्यांनी आम्हाला करून दिलंय आप्पांनी. आणि आमच्या इथं आप्पांमुळे सगळी शेती वहिवाट झालेली डायरेक्ट. तुम्हाला सांगतो, पहिले ज्वारी होत्या, सगळं होतं, आता डायरेक्ट ऊस आहे, कांदा आहे. 20-20 लाख रुपये, 20-20 लाख रुपये एक एक शेतकरी करतोय कांद्याचा आता कंडिशनला. म्हणजे ही आप्पांनी पाईपलाईन आणून दिल्यामुळे तर झाले ना.
म्हणजे आप्पा
आणि आप्पांचं तालुक्यात सुद्धा चांगला विकास आहे.
आम्ही कानगावचे आहेत.
तुम्ही कानगावचे आहे.
हो, कानगावचे आहेत आम्ही.
तुम्ही इकडे काय काय संदर्भात आलो नाही दौंडमध्ये?
इकडे आलतो, थोडं काम होतं थोडस, त्यासाठी आलतो आम्ही.
काय तिथं विकास कसा आहे तिथं तुमच्या तालुक्यात?
काय नाही, अजिबात काही नाही विकास विकास काही नाही अजिबात.
म्हणजे आमदारांनी काय विकास केलाच नाही?
काहीच नाही विकास विकास काय केलं.
रस्त्याने आला त्यांना विचारा पहिलं.
आम्ही इकडून आलोय नानवीजवरून, नानवीज वरून आलोय.
कुठल्या रस्त्याने आला त्या रस्ता बघा कसा आहे.
रोड झाला मग आमच्या बरोबर झाला मागायला काही विषय नाही.
दौंड शहरामध्ये
रोजगारावर बोला, शिक्षण संकुलन बघा,
इथे या.
पहिलं तुम्ही हा रस्ता बघा आणि आपण कुठं थांबलोय तिथं बघा, कुरकुटमोरी बघा, कुरकुटमोरी बघा.
पोटाला भूक लागते त्याला रोज जेवण लागतं, जेवण रस्त्यावर पोट भागत नाही.
आणि अरे आपला गार दौंड बघा.
शिक्षण बघा, शिक्षण बघा, Pune Daund.
रस्त्याचा विषय असा आहे, आम्ही बोलू शकतो का?
कुरकुंबुरीचा पण मुद्दा मांडतो. नाही नाही, कुरकुंबुरीचा पण मुद्दा मांडतो.
हो सर.
कुरकुंबुरीच्या मुद्द्यासाठी पण काँग्रेसनी पण फ्लेक्स लावले, bjp पण बॅनर लावले. नेमका मुद्दा काय?
पण ऐका ना,
आम्ही राहुल कुलची माणसं आहेत. मांडवगण कानगाव अशी परिस्थिती होती. लोकांना यायला जायला काय नव्हतं. बांधारा बांधणार राहुल दादांनी, रंजन ताईंनी.
आपणच्या काळात आणलाय तो आणि बांधलाय रमेश थोरात त्यांच्या काळात बांधलाय ना आणलाय ह्यांनी मंजूर करून रमेश आप्पांनी आणलं.
आणि कानगावला शाळेत जायला मुलांना रोड नव्हता, कॉन्क्रीट रस्ता केला राहुल कुलनी. राहुल कुलनी त्यावेळेस रंजन कुल आमदार होत्या, सगळ्यांना माहिती, अख्ख्या तालुक्याला माहिती. त्यावेळेस कानगाव मांडवगण पूल झालेला आहे, छोटा बांधारा. त्यावेळेस लोक ना एवढं पाणी असायचं, पोरांना खांद्या घेऊन जायची मांडवगणला.
अहो आप्पांनी मंजूर करून आणलं, यांनी बांधायचं काम केलं.
ऐका ना, इतिहासामध्ये एवढा निधी आला नाही तेवढा ह्या निधी 10 वर्षामध्ये आलाय.
तालुक्यात कुठंच रस्ता नव्हता. राहुल कुल इतकी कामं कुणीच केली नाहीत 10 वर्षात.
हो, तुम्ही आप्पाचे समर्थक कुठे चालले? थांबा की.
चाललं ना थोडं काम आहे आम्हाला दुसरं.
राहुल कुलचे समर्थक आहे
आहे ना, आम्ही आहे ना.
आणि आम्ही एकाच गावात कानगावचे, आम्ही एकाच गावात.
येत्या 23 तारखेला येत्या 23 तारखेला तुम्हाला कळेल की कोण गुलाल टाकणार आहे.
म्हणजे गाडीवर एकत्र आले.
काम बोलतात पाहुणं, काम बोलतात.
आम्ही गरीब लोक आहेत हा. येत्या 23 तारखेला कळेल कोण गुलाल टाकणार आहे.
ऐका, आपल्या घरातलं ऐका ना, आपल्या घरातलं प्रश्न होणार, आपल्या आई वडील आहेत.
थांबा, थांबा, यांना मुद्दा.
तुमच्या आमदाराचा प्रश्न होणार असं नाही. गावाचा विकास, तालुक्याचा विकास महत्वाचा आहे. ह्याच्या बँकेचं काम करून दिलंय आणि लोन काढले, हे आपाची काम आहेत का असली?
काय बाबा, काय काय
अहो शिक्षण.
राहुल कुलने 5 वर्षामध्ये, राहुल कुलने 5 वर्षामध्ये भयंकर निधी आणली आणि तालुक्याचा विकास झालाय आणि आम्ही त्यांनाच पसंत करणार.
तुमचं नाव काय?
मच्छिंद्र कोळी.
मच्छिंद्र कोळी.
हा, आणि विकास कामं चांगली झालेली आहेत. आम्ही त्यांच्या त्या राहुल कुलला समर्थन देतो.
राहुल कुल निवडून येतील 100%.
100% येतील, 15 ते 20 हजार येतील निवडून.
काय काय सांगाल तुम्ही? काय कोण येणार?
100% येणार राहुल. राहुल कुल.
हॅलो हॅलो, भोईटेनगर म्हणून गजानन पांडे बोलतोय.
हा बोल. हा हा, बोला बोला तुम्ही बोला.
गजानन पांडे.
हा,
राहुल कुलने 10 नंबर वार्ड नंबर 10 नंबर तिथं ड्रेनेज नाही, नळ कनेक्शन नाही, 10 वर्षात काहीच नाही केलं कोणी.
म्हणजे कुणी केलं नाही?
राहुल कुल मेंबर नगरसेवक, नगरपालिकेचे नगरसेवक हे लक्ष देत नाही.
कोणता प्रभाग? नगरसेवक कोण आहे?
वचन हा नगरसेवक तेव्हा 4-5 होऊन गेले.
नगरसेवक कोण आहे? कोण आहे आता? कोण नगरसेवक कोण होतं?
आता राऊत आहेत, अजून दुसरे दोघं जण आहेत, पण ते काम कोणच करत नाही.
मग त्यांनी काम नाही केलं.
वंचित का ठेवलं आमच्या दोनच घर असे का भोजनमध्ये ठेवले? ते गोपाळवाडीच्या लोकांचं ऐकून का हे असे केलेले?
म्हणजे तुमच्या प्रभागामध्ये देखील
ड्रेनेज केलं, ड्रेनेज नाही, पाईपलाईन नाही, पाईपलाईन केली, रस्ता गेला. आमचं घर का असं वंचित ठेवलं? वंचित असं का ठेवलं?
हा, बोला काय?
हा, मला प्रश्न सांगा ना.
दौंड तालुक्यामध्ये आता दौंड तालुक्यामध्ये रमेश थोरात आणि राहुल कुल यांच्यात मुख्य लढत मानली जाते.
थांबा.
तर आता या मुख्य लढतीमध्ये कोण बाजी मारू शकतो?
मुख्य लढेमध्ये राहुल दादा कुल बाजी मारू शकतात.
राहुल दादा कुल का मारू शकतो?
राहुल दादा कुल बाजी का मारू शकतात की त्यांनी या 10 वर्षामध्ये रंजले गांजले सर्वसामान्यांचे आरोग्यासाठी त्यांनी अनेकांचा जीव प्राण वाचवला.
आता
हा सर्वात मोठा दौंड शहराचा, दौंड तालुक्याचा माझ्या वैयक्तिक विचारातून विकास झाला असं मला वाटतंय.
दौंड आरोग्याचे काम केले, हे चांगलं पुण्याचं काम आहे.
हो, आरोग्याचे काम केलेले आहे, पुण्याचं काम आहे.
त्याचबरोबर दौंड तालुक्यात शहरात असेल असे काम कोणते आहेत की आमदारांनी केलं?
दौंड शहरामध्ये असे जे काम आहे, जे लोकांना सासवडमध्ये जायचं होतं तालुक्यातल्या शहरातल्या शेतकऱ्यांना प्रांत कार्यालयामध्ये, तर त्यांनी आपल्या कसोटीत इथून प्रांत कार्यालय काय का असना, छोटे का असना, पण तिथं प्रांत सर येतात आणि तुमचे प्रश्न जाणून सोडवतात. हे मोठे कार्य केलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी अनेक नाना प्रकारचे कामं केलेले, शेतकऱ्यांचे केलेले आहेत, कामगारांचे केलेले, वैयक्तिक केलेले आहे. आणि कामाच्या विचारधाऱ्यातला वैयक्तिक आमदार सार्वजनिक आहे, कुठल्या जाती धर्माला पंथा वंशाला न मानणारा, भाषेवर मानणारा असा एकमेव आपल्या दौंड तालुक्याचे आमदार राहुल कुल आहे.
प्रांत कार्यालयासाठी आपल्याला 80 किलोमीटर जावं लागत होतं. आता आमदारांच्या कृपेमुळे आपल्याला आज दौंडमध्ये प्रांत कार्यालय आलं. त्याचं पण कौतुक केलं पाहिजे ना.
काय काय प्रांत कार्यालय आलं? प्रांत कार्यालय आलं.
प्रांत कार्यालय आले, परंतु एक लक्षात घ्या, 10 वर्षापूर्वी आमदारांना 10 वर्ष लागले प्रांत इथं आणायला. रमेश अप्पांनी ती इमारत ही नियोजित जी इमारत प्रशासकीय इमारत बांधली होती 10 वर्षापूर्वीचं रमेश अप्पाचं विजन होतं, त्या ठिकाणी प्रांत तिथं असावं, PWD तिथं असावी, त्यानंतर भूमी अभिलेख कार्यालय तिथं असावं. बांधलेल्या इमारतीत अजून भूमी अभिलेखचं कार्यालय सुद्धा शिफ्ट करता आलं नाही या आमदारांना.
आता राहुल कुलच्या समर्थकांना किंवा रमेश आप्पाच्या समर्थकांना आता त्यांनी काम केले ना हे तुम्हाला दिसू लागलं, पण लोकसभेमध्ये तुम्ही सर्व एकत्रच होता, त्यावेळेस तुम्हाला हे काढायचंच अडचणी.
हे पहा, लोकसभेला आम्ही जरी एकत्र होतो, आम्ही लोकसभेला एकत्र होतो त्यावेळेस जनतेने दाखवलं आम्हाला बी, तुम्ही जरी एकत्र गेले तर 26,000 आम्हाला दोघांना मिळून रपाटा दिला. तशीच जनता तयारीत आहे, तशीच जनता भारतीय जनता तशीच तयारीत आहे.
जनता आता विकासाच्या पाठीमागे आहे.
आम्हाला बी तसाच रपाटा दिला, 26,500चा 27,500चा रपाटा दिला. आता जनता तशीच 27-28 हजाराच्या रपाट्यात तयारीत आहे.
विकास हरवलाय, विकास तुझी शोध येईल का?
काही विकास कुठं हरवला नाहीये. येणाऱ्या 23 तारखेला दादा कमीत कमी 20,000च्या लीड मतांनी या तालुक्याचे परत एकदा आमदार होणार आहे.
बाबा काय म्हणतात बघा.
निकाल तर लागणार आहे ना, निकाल लागणार आहे, निकाल लागणार आहे. शेवटी निकालातून सगळं जी काय ते दिसणार आहे. त्यामुळे अधिकच न बोलता निकालाची प्रतीक्षा करा. निश्चितच दौंडकर जनतेला कुणी ग्राह्य धरू नये. 25,000 20,000 मतांनी कुणी ग्राह्य धरू नये, कुणी कुणाला मानील नाहीये. दौंडकर जनता ही सुज्ञ आहे, दौंडकर जनतेने दाखवून दिलंय, त्यामुळे लवकरच निकालातून आपल्याला दिसून येईल.
काय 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 सांगाल, आमदार राहुल कुल की रमेश आप्पा?
राहुल दादा कुल.
राहुल दादा कुल का?
का आता काम बघितलं का नाही, तालुक्यात किती काम झाले?
कोणतं एक काम सांगाल.
अहो रस्ते, हाच रस्ता.
तिथं तर पाणी
नगरसेवकांना
तिथं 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 शिवाजी महाराज चौकात फिरवा जरा, झूम करा थोडं.
अहो नगरसेवकाचं काय बघा केलं ना काम त्यांनी. अहो नगरसेवकाचं काय
तिथं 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 शिवाजी महाराज चौकात फिरवा जरा, झूम करा थोडं.
बघा केलं ना काम त्यांनी. बघा ना कुठं पाणी आहे.
आता पाऊस आहे म्हणून पाणी आहे.
अहो पाणीचं काम केलं ना, काम केलं ना, एका दिवसात काम केलं.
त्याच्या
असं कुठला आमदार आहे का एका दिवसात काम करणार? तिथं थांबून आमदाराने काम थांबून.
त्या ठिकाणी ना पाणी साठलं ना, आता ती रस्ता बनवायची आरोप केले बनवलं.
हो. अहो आमदाराने थांबून काम करून घेतलं ते असं कुठला आमदार आहे का असं काम थांबून करणारा? आता नाही साचत पाणी.
आता नाही साचत.
काही विरोधक आहे ना, भूल निगेटिव्ह पसरवतात फक्त निगेटिव्ह.
अजून दुसरं काम कॉलेजेस दौंडमध्ये कॉलेजेस का नाही? दौंडमध्ये कॉलेजेस का नाही? कॉलेज हा, शिक्षण कधी?
कॉलेजेस येतील ना. आता ती सगळी पवारांची देण होती, त्यांनी आणायचं होतं ना.
कधी?
अजित पवारांची देण आहे का विचारा अजित पवारांची देण आहे का?
पवार साहेबांची सुप्रियाताई खासदार होती ना इथं.
शरद पवारांना ऐका ना, 60 वर्ष शरद पवार साहेब विद्या प्रतिष्ठान चालत, त्यांना काय आणता नाही आलं इथं?
साहेब त्यांना काय नाही आणता आणलं?
त्यांना का नाही आणता आलं इथं?
त्यांना काय नाही का आणता आणलं शैक्षणिक? सुप्रियाताई 40 वर्षांनी खासदार आहे किती 20 वर्षांनी.
त्यांना काय आणता नाही आलं? सुप्रियाताई
जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून यांनी मागच्या जिल्ह्याचे
कॉलेज आणले का नाही? 7 वेळा खासदार झाले शरद पवार.
आता ही सुप्रिया सुळे शरद पवारांचं सांगतात, ह्यांनी बी अनेकदा काम केलंय ना त्यांचं. शरद पवारांच्या मुलीचं सुप्रिया सुळेचं ह्यांनी किती वेळा काम केलंय? आमदार राहुल कुलांनी किती वेळा काम केलंय?
अहो आम्ही ह्याच आशाने काम केलं.
रंजना वहिनींनी किती वर्ष काम केलंय? ती त्या पक्षाचे आमदार होते. गेले 25-30 वर्षापासून आमदारकी भोगते. आपली जबाबदारी आहे का नाही? पवारांवर ढकलायचं आणि कॉलेज नाही आलं तर पवारांमुळे नाही आलं, रोजगार नाही आलं तर पवारांमुळे नाही आलं.
माईक मध्ये
अरे आमदार म्हणून तुमचं काम काय? गटराचं पाणी काढायचं, गटराचं पाणी काढायचं काम आहे का आमदार म्हणून?
अहो तुम्ही एवढं निराश नका होऊ. विजय निश्चित आमचाच होणार आहे.
नाही, निराश नाही.
हा, हे मेन आहे. हे तर मोठा प्रश्न आहे यांचा.
आणि हो का, आम्ही 8 ते 9 वेळा साहेबांना निवडून दिले लोकसभेमध्ये, सुप्रिया सुळेला निवडून दिले. यांनी काय विकास केला दौंड तालुक्याचा हे सांगावा. हा, हे सांगावं त्यांनी. हा, अरे एवढे मोठे नेते पंतप्रधानाच्या याला रेसमध्ये होते, त्यांनी दौंड तालुक्याचा का विकास केला नाही हे मला सांगा.
राहुल आमदारांचे समर्थक हे तर जास्त दिसतात, काय का नाही समर्थक काय एकटं दिसतंय?
नाही नाही, काय नाही, अहो एकटा फिट आहे मी, एकटा फिट आहे.
काय तरुण म्हणून काय सांगाल? आता तुम्ही तर तरुण दिसताय.
दादाच येणार निवडून इथं आहे, पण
काय आता कुठे जॉबला कुठे काय
मी कंपनी काम प्रायव्हेट फायनान्स
दौंडमधली कशी शिक्षण व्यवस्था कशी आहे?
आहे चांगलं. जसं पाहिजे तसं शिक्षण संस्था नाहीये.
का शिक्षण व्यवस्था संस्था नाहीये?
हा,
पत्रव्यवहार केला
नाही, तसं काय केलं नाही. हो, करायला पाहिजे दादांनी पण.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही काय आवाहन करता? जो पण उमेदवार येईल किंवा कोणी येईल त्यांनी काय
फक्त शिक्षण संस्था चांगली व्हायला पाहिजे आपल्याकडे. जे आपण पुण्याला पोरगं जाते ना, ते आपल्या दौंडला व्हायला पाहिजे, एवढीच इच्छा आहे. तेवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही. जी पोरं पुण्याला अपडाऊन करतात ना, त्यांच्यासाठी दौंडमध्ये काय तर व्हायला पाहिजे, एवढंच आमदार कडनं आपण इच्छा आहे.
काय काय सांगाल? तुमचं नाव काय?
दत्तू कोमने, मी 12 पवार साहेब, पवार साहेब.
काय काय सांगाल?
माझं नाव अशोक शिंदे. आप्पा असे गोरगरिबाचे नेते रमेश आप्पा थोरात गोरगरिबांसाठी इतके चांगले आहेत की शेतकरी माणसासाठी ते कुठलं काम, शेतकरी माणूस काम घेऊन गेला बँकेचं तर आप्पांनी ते काम करून पाठवलं. कुठल्याच माणसाला निराश केलं नाही आपण. आपण कधी गट तट कधी बघितलं नाही. आपण गट तट कधीच बघितलं नाही आपण. सगळे माणसाला सामान्य कोणाचे काम राहू द्या, लगेच आप्पा पाठीशी करणार, फोन लावणार लगेच आप्पा. आणि तुम्हाला सांगतो, येत्या 23 तारखेला तुतारी सगळ्यात तिथून येणार डायरेक्ट त्या राहू बेडातून तिथं तुतारी वाजत.
लीड भेटणार का कुणाला?
लीड 30,000 रमेश आप्पा थोरात 30,000, 30,000च्या लीडने येणार.
30,000चा लीड येणार हा तुमचा विश्वास आहे.
विश्वास आहे, गुलालच आहे, रमेश आप्पांचाच गुलाल आहे.
चला आपण तिथं दुकानात जाऊ, तिकडं समोर दुकान ते फेमस आहे. या काय आपण इथले तरुण आहात दौंडचे, दौंडमध्ये आहात. काय सांगाल तर दौंडमध्ये आता तालुक्यामध्ये आमदार राहुल कुल किंवा रमेश थोरात यांचं पाडलं जर कुणाचं वाटतंय?
महायुती सरच जाईल.
खरंच आहे. येईल, लीड येईल.
हो.
आमदार कोण?
राहुल दादा कोण?
100%.
100%.
असं आमदार राहुल कुल यांनी आता दौंडमध्ये काय केलं?
काय केलं म्हणजे त्यांनी बरंच काय केलं. ज्यांचे दवाखान्याचे विषय होते त्यांना जाऊन विचारा ना तुम्ही. त्यांनी korona काळात बी बऱ्याच गोष्टी केल्या, लोकांना मदती केल्या आणि विकास केला. त्यांचा विकास दडवला जातोय, त्यांनी विकास केलेला आहे. महायुती ज्यावेळेस सत्तेत आली त्यावेळेस त्यांनी केलेले, बाबांनी बी केलेले काम, त्यांनी बी केलेले आहेत. आणि बाबा आणि दादा आता एकत्र आहेत, त्या हिशोबाने ते सीट लागणारच आहे.
काय काय सांगाल, कोण येईल? कोण काय वाटतंय
नाही, आता तसं आणि सध्या दोघं बी एकामेकाच्या फाईटला बरोबरीने चाललंय.
तुम्हाला? कोण वाटतंय?
गेल्या 5 वर्ष
एक तर निवडावं लागेल ना तुम्हाला, एक तर निवडावं लागेल.
एक आता आम्हाला तसं सांगता येत नाही, जनताच ठरवली. एक निवडलं की आम्हाला दोन्ही मित्रच असतात. आम्ही प्रत्येक निवडणुकीला फॉर्म असाच यावेळेस मी माघार घेतलेली, त्यामुळे दोघांची मैत्रीपूर्ण लढत आहे. त्यात कोणीतरी येईल आणि कोणीतरी पडेल, तसं सांगता येत नाही.
तुमचं नाव काय?
प्रल्हाद महाडिक.
बाजूला, तिकडे बाजूला. काय काय सांगाल, कोण येईल? कोण येईल?
रमेश आप्पा थोरात.
कोण?
रमेश आप्पा थोरात.
रमेश आप्पा थोरात का?
कारण की त्यांनी काम केलेले पहिले.
भरपूर कामं केले.
हो, भरपूर केलेले.
रमेश आप्पा थोरात तुम्ही समर्थक आहात.
हो.
येत्या जी निवडणूक होईल त्या निवडणुकीला तुम्हाला आशा आहे का?
हो. हो, रमेश आप्पा थोरात लागणार.
फिक्स लागेल.
फिक्स.
बंद करा, बंद करा, बंद करा.